तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना। ये नंबर वन यारी है, ये नंबर वन यारी है। तुम्ही हो बंधू सखा तुम्ही, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। यारो दोस्ती बड़ी ही हसीन है, ये न हो तो क्या फिर बोलो ये जिंदगी है। कोई तो हो राजदार, बेगरज तेरा हो यार, कोई तो हो राजदार। सूरज की बाहों में अब है ये जिंदगी, किरणें हैं सांसों में, बातों में रोशनी। सूरज की बाहों में अब है ये जिंदगी, किरणें हैं सांसों में, बातों में रोशनी।
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन. हम्म, गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रखे हैं हमने वो दिन.
Damn, who knew? All the planes we flew, good things we've been through. That I'll be standing right here talking to you about another path. I know we love to hit the road and laugh, but something.
नाही, काहीच नाही, फक्त टा- फक्त टाळ्या वाजवा. हा व्हिडिओ काढतो.
तुझी व्हिडिओ काढायला लागेल ना? हे कापून घ्या. एक काम करा, पहिले एक फोटो काढू. एक व्हिडिओ काढू.
हात लावा की.
माझ्यापासून.
हे व्हिडिओ काढ.
हा.
हा, तुम्हाला घे, मी तुला घेतो.
पूनम पूनम असेल, सोनम असेल, आता या बाकीच्यांची काही काहींची नावं सुद्धा आता कुंदाने आता नाव सांगितल्यावर लक्षात आलं, अरे हा कुंदा होय. तर आणि अजित असेल, योगेश असेल, आणि आता मागून ज्याला उचलून आणलं सुदर्शन, दर्शन, दर्शन पूर्ण नाव काय?
दर्शन. दर्शन काय रे?
खैरे, दर्शन. कारण काय झालं माहिती का, आता जवळपास वीस वर्ष होऊन गेले ना, काल काय खाल्लं लक्षात राहीना आता, म्हणजे माझ्याच नाही सर्वांच्या. तर ते आता वीस वर्ष पण तरी सुद्धा तुमचे ना तुम्हाला पाहिल्यानंतर बा हे माझे विद्यार्थी आहेत लक्षात येतं किंवा आपलेपणा वाटतो. आणि खरंच म्हणजे ना मला म्हणजे आमचं गेट टुगेदर म्हणजे माझ्या दहावीच्या बॅचचं गेट टुगेदर दोन हजार सोळा साली झालं. म्हणजे मी दहावीला होतो त्र्याण्णव चौऱ्याण्णवला, ते दोन हजार सोळा साली झालं. मग त्यामध्ये जो अनुभव आला त्याच्यातून असं नेहमीच वाटायचं की आपल्या कॉलेजच्या मित्रांबरोबर किंवा आपल्या विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर असावं, आम्ही तुम्हाला भेटावे. वर्गामध्ये जे म्हणजे बिनधास्त विद्यार्थी असायचे किंवा जे मागं बसायचे किंवा कधीच अभ्यास नाही करायचे, ते विद्यार्थी आता भेटले की पाया पडतात, बोलतात आणि कॉन्टॅक्ट मध्ये राहतात. तर आपल्या इथं असताना सुद्धा म्हणजे आता सगळीच मुलं चांगली होती, पण काय काय मुलं ना, आता मयूर हा विद्यार्थी कधीच मुलं आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने गडावर म्हणा किंवा रात्रभर विक्री चालू असते, चिकी म्हणा काय असेल, पाण्याच्या बाटल्या असतील, ताक असेल, तर दुसऱ्या दिवशी परीक्षा असल्यामुळे तानाजीला शाळेत यावं लागलं. परीक्षा असल्यामुळे, परीक्षा नसती तर आला नसता, पण परीक्षा असल्यामुळे यावं लागलं. आणि पेपर हातात दिल्यानंतर तो जो झोपला, आम्ही म्हणलं अरे तान्या परीक्षा आहे, तर काही सांगू नका म्हणलं, मला झोप आली. अशी म्हणजे त्या काळामध्ये ज्या ज्या काही आठवणी, ज्या काही गमती जमती होऊन गेल्या त्या आजही म्हणजे मनाच्या आपल्या ह्याच्यावर भिंतीवर कोरलेल्या आहेत आणि त्या आयुष्यभर असेच राहतील.
गोविंदकरांच्या साईडला आपलं बाथरूम होतं. त्या बाथरूम मध्ये कडी लावली, लॉक. मला वाटलं आतमध्ये बाहेरून कडी लावली, लॉक लावून गेलो ना. ते आज आले असते ना तर बोललो नसतो मी. तर एकदा काय आलं, आम्ही घरी जाताना त्या वरच्या डोंगराने जायचो.